बातमी आहे पुण्यातून. एल्गार परिषदेच्या आयोजनाचं कट रचून त्या निमित्तानं देशात अराजक पसरवण्याचं काम करणार प्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली होती. या 5 जणांच्या समर्थनार्थ एक याचिका दाखल करण्यात आली आणि या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी आहे. त्या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी, पुण्यातले प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याशी. नितीन, या प्रकरणी आज पुणे पोलिसांना सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू मांडायची आहे, काय या संदर्भात अधिक सांगता येईल?
सुवर्णा, पुणे पोलिसांनी एल्गार परिषदेच्या संदर्भानं 28 ऑगस्टला देशभरात छापेमारी केलेली होती. छत्तीसगड, दिल्ली, महाराष्ट्र, गोवा या ठिकाणी छापे मारलेले होते आणि या छाप्यांनंतर पोलिसांनी 5 कार्यकर्त्यांना अटक केलेली होती. हे डावे विचारांशी संबंधित किंवा मानवी हक्कांशी संबंधित कार्यकर्ते होते. 28 ऑगस्टला या सर्व कार्यकर्त्यांना अटक केल्यानंतर 29 ऑगस्टला या कार्यकर्त्यांच्या समर्थकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली होती. 29 तारखेलाच त्याची सुनावणी झाली आणि त्यानंतर 29 तारखेला सुप्रीम कोर्टानं 5 तारखेपर्यंत यांच्या अटकेला स्थगिती देत त्यांना हाऊस अरेस्ट किंवा नजरकैदेस ठेवण्याचा निर्णय दिलेला होता. आणि त्याच वेळेस सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार, पुणे पोलीस आणि इतर जे संबंधित आहेत त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासंदर्भात 5 तारखेपर्यंतची म्हणजे आजपर्यंतची मुदत दिलेली होती, आजपर्यंतची वेळ दिलेली होती.
निश्चित
आज सर्वोच्च न्यायालयामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार, पुणे पोलीस आणि इतर संबंधित आपलं म्हणणं मांडतील. मात्र या सर्वांनी त्यांचं म्हणणं लेखी स्वरूपात किंवा अफिडेव्हिटच्या स्वरूपात मांडल्यानंतर त्यावरती आजच सुनावणी होईल का याबाबत मात्र अद्याप स्पष्टता नाही आहे.
निश्चित
कदाचित ही हेअरिंग किंवा सुनावणी जी आहे ती उद्या होऊ शकते.
निश्चित
मात्र या सर्वांना त्यांचं म्हणणं आजच मांडायचं आहे.
निश्चित.
सुवर्णा.
नितीन, धन्यवाद तुम्हाला या संपूर्ण माहितीसाठी.